नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओपासून आपण मानसशास्त्र आणि बालमानसशास्त्र यातील अतिशय महत्त्वाचा घटक जो की रेअर आहे, मी कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा एक पोस्ट केली होती की विशेष गरजा असणारी बालके अशी 10 प्रकारची बालके आहेत. मग या 10 बालकांवर 10 व्हिडिओ घ्यायचे का, अशी मी पोस्ट टाकली होती. सर्वांचं म्हणणं असं होतं की असे 10 व्हिडिओ करा, काहींचं म्हणणं होतं की एकाच व्हिडिओमध्ये हे विशेष गरजा असणारी बालके संपवा. पण हे विशेष गरजा असणारी बालके एकाच व्हिडिओमध्ये संपवणं अशक्यप्राय गोष्ट आहे, कारण मानसशास्त्र या विषयामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह किंवा कंटेंट थोडासुद्धा असेल तरी चालतं, पण ते समजून उमजून घेणं खूप गरजेचं असतं आणि तेच परीक्षेला महत्त्वाचं असतं. पण सध्याची मानसिकता पाहता कुणाला याची जास्त आवश्यकता नाही आहे असं वाटतंय, तरीसुद्धा आपण आता आजच्या या व्हिडिओपासून विशेष गरजा असणारी बालके जो की रेअर चॅप्टर आहे, या रेअर चॅप्टरमधले आपण आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वाचे नोट्स, पॉईंट्स, ऑब्जेक्टिव्ह पाहणार आहोत. आता हे चॅप्टर आपण एकदम विस्तृत स्वरूपात पाहणार आहोत, पण आता याचे आपण 10 व्हिडिओ करण्याऐवजी हे 5 व्हिडिओमध्ये संपवून टाकणार आहोत आणि हे 3 दिवसामध्ये हे चॅप्टर क्लिअर होईल. म्हणजे रोज 2 व्हिडिओ येतील, 1, 2 आणि तिसऱ्या दिवशी 1, म्हणजे एका दिवशी 2, दुसऱ्या दिवशी 2 आणि तिसऱ्या दिवशी 1, आणि 3 दिवसामध्ये विशेष गरजा असणारी बालके हे चॅप्टर संपेल. आणि काळजी करू नका, एकदम व्यवस्थित पद्धतशीरपणे घेतो, व्हिडिओ मोठा झाला हरकत नाहीये, पाहू. चला ठीक आहे, आता अवांतर चर्चा न करता आपण विशेष गरजा असणारी बालके हा घटक पाहू. आता ह्या ज्या काही तुम्हाला नोट्स दिसत आहेत हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी काढलेले जे काही पुस्तक आहे आपलं स्वतःचं त्यातीलही आहे आणि त्या ह्याच्यामधील हा प्रकरण 13वं घटक आहे जो की भाग 1 मधला आहे, पण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता जे व्यक्ती आपले मानसशास्त्राच्या नोट्ससाठी वाट पाहत आहेत त्यांना समाज सरळ सरळ सांगणं आहे की कृपया तुम्ही मानसशास्त्राच्या नोट्सच्या PDFच्या भानगडीत न पडता सध्या आपण जे काही व्हिडिओज टाकत आहोत त्यावर सध्या फोकस करा, कारण व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा परिपूर्ण मानसशास्त्राचा पेपर 1 व पेपर 2चा अभ्यास होऊन जाईल. आता 3 मिनिटांमध्येच तुम्हाला हे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओपासून इतकी इन्फॉर्मेशन भेटणार नाही आहे, म्हणजे इंट्रोडक्शन एवढं मोठं असणार नाही आहे, कारण विशेष गरजा असणाऱ्या बालकामधला हा सुरुवातीचा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडंसं इंट्रोडक्शन आणि सविस्तरपणे दिलेलं आहे. तर सुरू करू आपण विशेष गरजा असणारी बालके. आता एक गोष्ट लक्षात घ्या, विशेष गरजा असणारी बालके म्हणजे काय हे सुरू करण्या अगोदर आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे गरजा म्हणजे काय असतं? माणसाच्या गरजा ह्या अनगिनत असतात, माणसाच्या गरजा ह्या भरपूर असतात आणि एक गरज भागली की त्या गरजेतून दुसरी गरज निर्माण होते आणि ह्या गरजा कधीच संपत नसतात. व्यक्तीचा मृत्यू जरी झाला तर ह्या गरजा संपत नसतात. पण अशी काही आपल्या समाजामध्ये बालके आहेत त्यांना विशेष गरज असते, याच्यावरून विशेष गरजा असणारी बालके आहेत. मग आता हे बालके कोणते आहेत ते आता आपण पाहू. आता विशेष गरजा असणारी बालके कशाला म्हणतात याची डेफिनेशन काय आहे ते सर्वप्रथम आपल्याला माहिती असायला हवी. आता व्याख्या थोड्याशा जड असतात. आपलं मानसशास्त्रज्ञ CH जड सुद्धा आहेत, ते आपल्याला समजायला जड सुद्धा आहेत, तसंच व्याख्या सुद्धा जड असतात, ते मी तुम्हाला हलक्या स्वरूपात सांगतो. ज्या बालकांमध्ये सामान्य वर्तनापेक्षा एखादे वर्तन अत्यंतिक कमी किंवा अत्यंतिक जास्त आढळून येते तेव्हा त्या बालकांना अपवादात्मक बालके किंवा विशेष गरजा असणारी बालके असे म्हणतात. परत एकदा व्याख्या, ज्या बालकांमध्ये सामान्य वर्तनापेक्षा एखादे वर्तन अत्यंतिक कमी किंवा अत्यंतिक जास्त आढळून येते तेव्हा त्या बालकांना अपवादात्मक बालके किंवा विशेष गरजा असणारे बालके म्हणतात. आता समजा एक व्यक्ती आहे तो अतिशय हुशार आहे आणि एक व्यक्ती आहे तो खूपच ढ आहे, हेच झाले विशेष गरजा असणारे बालके. मग आता अतिशय हुशार असणाऱ्या बालकाला सुद्धा काहीतरी विशेष गरजा पुरवाव्या लागतात, त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी करावं लागतं. त्यावरच आधारित हा टॉपिक आहे. याच्यामध्ये आपल्याला विशेष गरजा असणारी बालके पाहायला भेटणार आहेत, त्यांच्यासाठी कोणत्या शाळा आहेत, त्यांच्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात हे सर्व आपण पाहू. व्याख्या पाहिली. आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण कसे केले जाते? विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण यावर आधारित आपल्या TETला प्रश्न पडलेला आहे, पेपर 1 असो की पेपर 2 असो. आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण हे बौद्धिक, शारीरिक आणि भावनिक अशा प्रकारामध्ये केले जाते. बौद्धिक, शारीरिक आणि भावनिक अशा प्रकारामध्ये केले जाते. पण आता बौद्धिकमध्येच शैक्षणिक क्षमता कमी असणे, मनोदुर्बल असणे आणि प्रतिभाशाली असणे असं वर्गीकरण असतं. त्यानंतर शारीरिकमध्ये कोण मोडतात तर दृष्टिदोष, अस्थिव्यंग, श्रवणदोष. लक्षात घ्या, बौद्धिक वेगळे आहेत. विशेष गरजा असणाऱ्यांचं वर्गीकरण कसं आहे, बौद्धिक वेगळे आहेत, शारीरिक वेगळे आहेत आणि भावनिक वेगळे आहेत. बौद्धिकमध्ये कोण मोडतं? बौद्धिकमध्ये हे शैक्षणिक क्षमता कमी असणे, मनोदुर्बल असणे आणि प्रतिभाशाली असणे. शारीरिकमध्ये म्हणजे शरीराला असलेले दोष, दृष्टिदोष, अस्थिव्यंग आणि श्रवण दोष. त्यानंतर आहे भावनिक. भावनिकमध्ये कोण येतं हो? स्वमग्न असलेली, मग भावनिक संघर्ष असलेली आणि बहुविध व्यंग असणारी अशी विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण आहे. त्याच्यामध्ये वर्गीकरण तीन प्रकार केलं जातं, बौद्धिक, शारीरिक आणि भावनिक. याच्यामध्ये कोणते कोणते प्रकार आहेत यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे प्रकार, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण वेगळं आणि विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे प्रकार. आपण इतक्या वेळ फक्त इंट्रोडक्शन पाहिलं आणि विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये व्याख्या पाहिली, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण कसे आहे ते पाहिलं. आता विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे प्रकार, या प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे दृष्टिदोष. मग आता माझा सर्वप्रथम पहिला प्रश्न हा आहे की दृष्टिदोष हे विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या वर्गीकरणामध्ये कोणत्या प्रकारात मोडते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर या प्रश्नाचं उत्तर आलं तरच आपण विशेष गरजा असणाऱ्या बालकांचा पुढला व्हिडिओ पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की दृष्टिदोष हा विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या वर्गीकरणामध्ये कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? समजला प्रश्न? उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं उत्तर आलं तरच आपण पुढला व्हिडिओ पाहणार आहोत. आता आपण दृष्टी दोष म्हणजे काय आहे तो समजून घेऊ. ज्यावेळी व्यक्तीला डोळ्यांशी अंशतः किंवा पूर्णतः दिसत नाही, ज्यावेळी व्यक्तीला डोळ्यांशी अंशतः किंवा पूर्णतः दिसत नाही व त्यामुळे दैनंदिन व्यवहार करताना अडचणी येतात, त्याच दृष्टिदोष असे म्हणतात. समजला? ज्यावेळी व्यक्तीला डोळ्यांशी अंशतः किंवा पूर्णतः, हा शब्दप्रयोग लक्षात घ्या, अंशतः किंवा पूर्णतः हे शब्दप्रयोग खूप महत्त्वाचे आहेत, कारण याच्यावरूनच दृष्टिदोषाचे प्रकार सुद्धा पडणार आहेत. ज्यावेळी व्यक्तीला डोळ्यांनी अंशतः किंवा पूर्णतः दिसत नाही व त्यामुळे दैनंदिन व्यवहार करताना अडचणी येतात, त्यास दृष्टिदोष असे म्हणतात. आता लगेच तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला वाचताना दिसत नाहीये, जवळचं दिसत नाहीये, लांबचं दिसत नाहीये. हे असे दोष आहेत, याच्यावर आपण उपाययोजना केल्यानंतर कमी होतात. याच्यावर आपण चष्मा वापरू शकतो, भिंगाचा चष्मा वापरू शकतो. मग याच्यामुळे आपण डोळ्याचं ऑपरेशन करू सुद्धा शकतो, लेन्स टाकून सुद्धा हे कमी केले जाऊ शकतात. पण आपण जे काही दृष्टिदोष पाहणार आहोत ते त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे असणार आहेत. ज्यावेळी व्यक्तीला डोळ्यांशी अंशतः किंवा पूर्णतः दिसत नाही व त्यामुळे दैनंदिन व्यवहार करताना अडचणी येतात, त्यास दृष्टिदोष असे म्हणतात. आता आपण दृष्टिदोषाचे प्रकार पाहू. दृष्टिदोषाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे पूर्णतः दृष्टिदोष, दुसरा प्रकार आहे दीर्घदृष्टहीन, तिसरा प्रकार आहे मंद दृष्टहीन. आता प्रश्न पडला असेल की हे काय आहे. मी तुम्हाला मग सांगितलं होतं की जे शब्दप्रयोग आहेत, अंशतः किंवा पूर्णतः, हे शब्दप्रयोग लक्षात घ्या, याच्यावरूनच पुढले प्रकार पडणार आहेत, तेच प्रकार आहेत. पूर्णतः दृष्टहीन, आता याच्यामध्ये नावामध्येच आहे पूर्णतः. पूर्णतः म्हणजे काय? पूर्णपणे. मग आता याचे डेफिनेशन काय आहे? पूर्णतः दृष्टीहीन म्हणजे काय आहे? कोणताही औषधोपचार करून दिसत नाही अशी मुले. हे नोट्स एकदम शॉर्टमध्ये आहेत, इथं शॉर्टमध्ये दिले कारण शॉर्टमध्येच तुम्हाला समजून जाईल. पूर्णतः दृष्टीहीन, पूर्णतः म्हणजे कोणताही औषधोपचार करून दिसत नाही अशी मुले, त्याला पूर्णतः दृष्टीहीन म्हणतात. आता परीक्षेमध्ये साधा सरळ प्रश्न विचारतात, काय विचारतात हो किंवा विचारला गेला होता की कोणताही औषधोपचार करून दिसत नाही अशी मुले दृष्टिदोषाच्या कोणत्या प्रकारामध्ये मोडतात, असा प्रश्न विचारला गेला होता. तर पर्याय देतात पूर्णतः दृष्टीहीन, दीर्घदृष्टीहीन, मंद दृष्टीहीन आणि सौम्य दृष्टीहीन असे प्रकार दिलेले जातात. पण इथं काय आहे, कोणताही औषधोपचार करून दिसत नाही अशी मुले ती आहेत पूर्णतः दृष्टीहीन. आता दुसरा प्रकार आहे दीर्घदृष्टीहीन. याच्यामध्ये ही मुले पूर्णतः अंध नसतात, परंतु सामान्य मुलाप्रमाणे पाहू शकत नाहीत. दीर्घदृष्टीमध्ये काय आहे, ही मुले पूर्णतः अंध नसतात, परंतु सामान्य मुलांप्रमाणे पाहू शकत नाहीत. दीर्घमध्ये काय आहे? ही मुले पूर्णतः अंध नसतात, परंतु सामान्य मुलांप्रमाणे पाहू शकत नाहीये. आता आपण सामान्य आहोत, आपण एकदम व्यवस्थितपणे पाहू शकतो, पण ज्यांना दीर्घदृष्टी दोष आहे ती मुले हे पूर्णतः अंध नसतात. आता पूर्णतः अंध कोण आहे? ज्यांना कोणताही औषधोपचार करून काहीही फरक होत नाहीये, ती झाले पूर्णतः दृष्टीहीन किंवा अंध. पण दुसरा प्रकार काय आहे? दीर्घमध्ये काय येतं? जी मुलं पूर्णतः अंध नसतात, ते 100% अंध नसतात, पण त्यांना सामान्य मुलांप्रमाणे पाहता येत नाहीयेत, थोडेसे किचकट आहेत. असे सर्व प्रकार हे किचकट आहेत. त्यासाठीच मी सांगत होतो की प्रत्येक प्रकार आपण हा सेपरेट सेपरेट व्हिडिओमध्ये पाहूया, कारण समजून उमजून घ्यायला खूप अवघड पडतो. दीर्घदृष्टीमध्ये काय येतं? ही मुले पूर्णतः अंध नसतात, परंतु सामान्य मुलांप्रमाणे पाहू शकत नाहीयेत. मग आता मंददृष्टीहीन, मंददृष्टीहीन काय आहे हो? ज्या मुलांच्या दृष्टिदोषमध्ये अंशतः दोष असतो व योग्य वेळी उपचार केल्यास ते पाहू शकतात. दृष्टिदोषाचे 3 प्रकार पाहिले. याच्यामध्ये पहिला प्रकार होता पूर्णतः, म्हणजे कोणताही औषधोपचार करून याच्यावर काहीही उपयोग होत नाहीये, इलाजच करता येत नाहीये, ते पूर्णतः दृष्टीहीन. दुसरा आहे दीर्घ, ही मुले पूर्णतः अंध नसतात, पण सामान्यपणे ते सामान्य मुलांप्रमाणे ते पाहू शकत नाहीयेत. मग मंद दृष्टीहीन काय आहे? ज्या मुलांच्या दृष्टिदोषामध्ये किंवा दृष्टीमध्ये अंशतः दोष असतो, पण योग्य वेळी उपचार केल्यास ते पाहू शकतात. हे झाले मंद दृष्टीहीन. आता याच्यामध्ये दृष्टिदोषाची लक्षणे कोणती? आता हे लक्षणे पाहायचे, लक्षणे पाहिल्यानंतर समजून घ्यायचं की आपण आपल्यामध्ये हे लक्षणे आहेत का. इथं का आपल्याला कुणाची थट्टा करायची नाही आहे, चेष्टा करायची नाही, मस्करी करायची नाही आहे. हा टॉपिक थोडासा सेन्सिटिव्ह आहे, म्हणून मी माझ्या पद्धतीने जेवढ्या चांगल्या पद्धतीने समजून सांगता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने मी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. आता दृष्टिदोषाची लक्षणे पाहू. याच्यामध्ये डोळे पांढरे होणे पहिलं लक्षण काय आहे? आता मी लक्षणे याच्यावर थोडंसं जास्त फोकस करतो. आता मी ह्या क्षणाला सांगतोय की विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये आपण जरी सुरुवातीला म्हटलं की 5 व्हिडिओमध्ये हा टॉपिक पूर्ण करू, आपण मॅक्झिमम पूर्ण प्रयत्न करू की 5 व्हिडिओमध्ये हा टॉपिक पूर्ण करू. पण विशेष गरजा असणाऱ्या बालकांचा आजचा हा पहिला व्हिडिओ आहे. याच्यामध्ये फक्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त दृष्टीहीन किंवा अंध बालके याच्याबद्दलच माहिती पाहणार आहोत. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण कर्णबधिराची माहिती पाहू. मग त्याच्यानंतर जसं होईल तसं आपण ॲडजस्ट करू. मला एकदम प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर लवकर टॉपिक संपवायचे नाही आहेत. स्पीडमध्ये टॉपिक संपवून तुम्हाला समजणार नाही आहेत आणि नुसत्या नोट्स वाचूनसुद्धा लक्षात येणार नाही आहे. हे फक्त तुम्ही ऐकलात तरच तुमचा फायदा होणार आहे आणि परीक्षेमध्ये तुमच्यासाठी हे खूप फायद्याचं होईल. ज्यावेळेस पेपर देचाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की बाबा सर त्यावेळेस सांगत होते, असं असं सांगत होते, असं असं सांगितलं होतं, या असं सांगितलं होतं, असं वर्णन केलं होतं, मग ते लक्षात येईल, त्यावेळेस तुम्हाला उत्तर द्यायला सोपं असेल. असो, आता परीक्षेमध्ये दृष्टिदोषाचे लक्षणे विचारले जातात. साधं सरळ तिथं दिलेलं नसतं की हे काय दिलं जातं, कोणत्याही वर्गीकरणाचं किंवा कोणताही दोष आहे त्या दोषाचं लक्षण दिलं जातं आणि या दोष हा कोणता आहे किंवा वरील जे काही हे दिलेले आहेत, लक्षणं दिलेले आहेत ते कोणत्या दोषाशी आहेत. आता दोन लक्षणे दिले जातात दृष्टिदोषाचे, दोन लक्षणे दिले जातात अस्थिव्यंगाचे, दोन लक्षणे दिले जातात कर्णबधिराचे, किंवा प्रत्येकाचं एक एक दिलं जातं आणि त्याच्यामध्ये ऑप्शन दिले जातं की वेगळाच दिला जातो, वरील पैकी नाही. आता दृष्टिदोषाची लक्षणे देतात आणि पर्यायामध्ये देतात की वरील लक्षणे हे खालीलपैकी कोणाची आहेत. दृष्टिदोषाची लक्षणे देतात आणि खाली ऑप्शनमध्ये देतात कर्णबधीर, स्वमग्न मुले, विषय पुन्हा सर्जनशील मुले, अस्थिव्यंग किंवा विकलांग मुले आणि मेंदूचा पक्षाघात झालेले मुले. पण तिथं हे ऑप्शन देत नाही आहेत की ते दृष्टिदोष, पुन्हा शेवटी ऑप्शन असतो वरीलपैकी नाही, मग तिथं उत्तर येतं आपलं वरीलपैकी नाही आहे. म्हणून सांगतोय प्रत्येक ह्याची लक्षणं अतिशय महत्त्वाची आहेत, ते समजून घ्यायला उमजून घ्यावेच लागतात. आता दृष्टिदोषाची लक्षणे पाहू. डोळे पांढरे होणे, डोळ्यातून सतत पाणी येणे. आता डोळ्यातून सतत पाणी येतं, कधी येतं आपल्याला दुसऱ्या कारणामुळे सुद्धा येतं. ज्यावेळेस आपल्याला जास्त टेन्शन असतं किंवा कुठली तरी गोष्ट आपल्या मनाला खटकलेली असते, हृदयावर जास्त परिणाम झालेला असतो किंवा कोणीतरी टोचून बोललेलं असतं आणि ती आपल्या मनाच्या कुठल्या तरी पटलाला जाऊन एकदम थडकलेलं असतं, त्यावेळेस आपल्याला दुःख होतं, त्यावेळेस सुद्धा आपल्या डोळ्यातून सतत पाणी येतं. मग असं जर असेल तर हे लक्षण दृष्टिदोषाचं आहे का? अजिबात नाही.
मग आपण दिवसभर फिरलेलो असतो आणि रात्री डोळे कचकच करत असतात. मग त्यावेळेसुद्धा रात्री झोपल्यापासून सकाळी झोपेतून उठेपर्यंत सारख्या डोळ्यातून थोडं थोडं पाणी येतं. मग ते लक्षणसुद्धा दृष्टिदोषाचं आहे का? अजिबात नाही आहे. मग ज्यावेळेस आपल्याला सर्दी होणार असते त्यावेळेसुद्धा आपलं डोकं दुखतं. डोकं दुखत असल्यामुळे डोळ्यातून सुद्धा सतत पाणी येतं, त्यासोबत नाकातून सुद्धा थोडं थोडं पाणी यायला चालू होतं. हे होतात सर्दीचे लक्षणे, पण हे लक्षणे दृष्टिदोषाचे नाही आहेत. आलं समजलं? मग लगेच असं म्हणू नका की माझ्या डोळ्यातून सारखं सारखं पाणी येईल, मग मला दृष्टिदोष व्हायला लागला की नाही ना, अजिबात नाही आहे. त्याचे कारण वेगळे सुद्धा असू शकतात. किंवा सारखं डोकं दुखत आहे, डोळ्यातून सतत पाणी येत आहे, तर हे चष्मा लागण्याचं कारण असू शकतं, पण दृष्टिदोषाचं नाही आहे. तुम्हाला मी हे सुरू करण्याच्या आधीच सांगितलं होतं की चष्मा लागण्याचं कारण वेगळं असतं किंवा आपलं दिसत नाही आहे, जवळचं दिसत नाही आहे, लांबचं दिसत नाही आहे, हे दृष्टिदोष आहे, पण हे आपण नीट करू शकतो. हे चष्मा लावल्याने नीट होतो. चला पुढं, दृष्टिदोषाची लक्षणे काय आहेत? डोळे पांढरे होणे, डोळ्यातून सतत पाणी येणे, वस्तूंच्या रंगातील फरक न कळणे हा मेन पॉईंट आहे. लाल रंग आहे तो लाल रंग आपल्याला लालच न दिसणे, लाल रंग गुलाबी दिसणे, पिवळा रंग निळा दिसणे, असं जर आपल्याला दिसत असेल तर तो दृष्टिदोष आहे. मग पोलीस भरती असो किंवा आर्मी भरती असो, त्यावेळेस आपलं विजन तपासलं जातं, आपली दृष्टी तपासली जाते. मग त्याच्यामध्ये रंगसुद्धा तपासले जातात. का तपासले जातात? कारण आपला दृष्टिदोष आहे का नाही हा तपासला जातो. मग असेल तर त्या भरती प्रक्रियेतून बाद केलं जातं. दृष्टिदोषाची लक्षणे पाहतोय, त्याच्यामध्ये डोळे पांढरे होणे, डोळ्यातून सतत पाणी येणे, वस्तूंच्या रंगातील फरक न कळणे, फळ्यावर लिहिलेली अक्षरे स्पष्टपणे न दिसणे, हा सौम्य ह्याचा लक्षणाचा परिणाम असतो. सौम्य दृष्टिदोष म्हणजेच फळ्यावर दिसत नाहीये, आपल्याला जर कळालं तर आपण डॉक्टराकडून चष्मा लावून तो दूर करू शकतो. डोळ्यासमोर सतत अंधार आल्यासारखे वाटणे, डोळ्यासमोर सतत अंधार आल्यासारखे वाटणे, हे झाले दृष्टिदोषाचे लक्षणं. आता आपण पाहू दृष्टिदोष असणाऱ्या मुलांसाठी शिक्षकांनी करावयाच्या उपाययोजना. हे अतिशय महत्त्वाचं आहे. दृष्टिदोष असणाऱ्या मुलांसाठी शिक्षकांनी करावयाच्या उपाययोजना काय आहेत? तर अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्श ज्ञान द्यावे. अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्श ज्ञान द्यावे. आधुनिक तंत्राचा वापर अध्यापन करताना करावा. आता याच्यामध्ये आधुनिक तंत्र सर्वच आले, आधुनिक तंत्र आले, आधुनिक यंत्र आले. याच्यामध्ये तुम्ही डिजिटलचा वापर करू शकता, मोबाईलचा वापर करू शकता, ॲडिओ व्हिडिओ याचा सुद्धा वापर करू शकता. अध्यापन करताना त्यांच्याकडून कृती करून घ्यावी. आता ज्यांना दृष्टिदोष आहे मग त्यांना जर वर्गामध्ये सामावून घ्यायचं असेल तर शिक्षकांनी काय करावं लागतं? दृष्टिदोष असणाऱ्या मुलांसाठी शिक्षकांनी करायच्या उपाययोजना पाहतोय. त्याच्यामध्ये अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांना स्पर्श ज्ञान द्यावे, आधुनिक तंत्राचा वापर अध्यापन करताना करावा, अध्यापन करताना त्यांच्याकडून कृती करून घ्यावी, ॲक्ट करून घ्यावी, विद्यार्थ्याची माहिती त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना द्यावी, म्हणजे विद्यार्थी असा आहे, त्याच्यासोबत असं होत आहे याचं पालकांना ज्ञात करून द्यावं. कारण विद्यार्थी हे खूप वेळ शाळेत असतात, पालकांच्या संपर्कात कमी आणि शिक्षकांच्या संपर्कात जास्त असतात. मग ज्या काही गोष्टी शिक्षकांना माहिती असतात त्या गोष्टी पालकांना माहिती नसतात, सहसा समजत नाहीयेत, कारण पालक हे त्यांच्या वेगवेगळ्या कामामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे विद्यार्थ्याची माहिती त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना द्यावी. शिक्षकांचा आवाज अध्यापन करताना मोठा व स्पष्ट असावा. आता माझा आवाज पहा कसा एकदम मोठा आहे, मी नॉर्मल जरी बोलायलो तर तुम्हाला मोठा बोलल्यासारखं वाटतं, लाईव्ह स्ट्रीमिंगला तुम्ही पाहिलेलं असाल. तसंच शिक्षकांचा आवाज हा अध्यापन करताना मोठा व स्पष्ट असावा. आता काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी शॉर्टमध्ये इथं नमूद केलेल्या आहेत. 1874 पॅरिस, वेलेन्स्टाईन हाऊस यांनी अंधांसाठी पहिली शाळा काढली. हा प्रश्न शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी 2017ला विचारला गेला होता. मग 1825 लुई ब्रेस 6 ठिबोसांनी स्पर्शलिपीचा शोध. मग आता याच्यावरच आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीला प्रश्न विचारला गेला होता की ज्यांना दृष्टिदोष आहे त्यांच्यासाठी कशाचा वापर केला जातो, तर जी काही लुई ब्रेस आहे यांचा जे काही 6 ठिबोसांचे ही जी काही स्पर्शलिपी आहे याचा उपयोग त्यांच्यासाठी केला जातो. मग 1883 कुमारी एनी शार्प अमृतसर पहिली यंत्रशाळा. मग आता हे झाले विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये दृष्टिदोष याच्यातील पहिलं बालक. मग आता याच्यामध्ये आणखीन अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या माहिती असणं गरजेचं आहे. मग आता त्या माहिती करून कसं घ्यायचं हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग आपल्याला इकडं तिकडं भटकण्यापेक्षा गुगल आहे, गुगलवर आपण बरीचशी माहिती घेऊ शकतो. गुगलवर टाकलं की दृष्टिदोष याच्या संदर्भात तुम्हाला भरमसाठ माहिती भेटून जाते. पण आता परीक्षेचे दिवस आहेत, आपल्याला ते तेवढं काही जमत नाही आहे. मग आता कसं करायचं हा सर्वात मोठाचा प्रश्न पडलेला असतो. आता आणखीन थोडीशी एक्स्ट्रा मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगतो की अंधांसाठी दोन प्रकारची पुस्तके असतात. कोणती पुस्तके असतात? एक ब्रेल लिपीतील, याच्यावर प्रश्न पडला होता, अंधांसाठी कोणती पुस्तके असतात तर ब्रेल लिपीतील. हे मी ॲडिशनल ॲड करतोय, हे परीक्षेमध्ये पडलेलं मी तुम्हाला सांगतोय. दुसरी पुस्तके असतात बोलकी पुस्तके, त्यांच्यासाठी खास पाट्या पेन्सिल असतात, खास कागद असते, ड्रॉइंग पेपर चालू असतो. तर विशेष गरजा असणाऱ्या बालकांमध्ये पहिला प्रकार पाहिला आपण दृष्टिदोष. याच्यामध्ये जेवढ्या जेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आपण पाहिलेल्या. विशेष गरजा असणारे बालके म्हणजे काय पाहिलं, याच्यामध्ये विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे वर्गीकरण पाहिलं, मग विशेष गरजा असणाऱ्या बालकांचे प्रकार पाहिलं, त्याच्यामध्ये कोणते प्रकार आहेत ते पाहिलं. पहिला प्रकार दृष्टिदोष पाहिला, मग या दृष्टिदोषामध्ये आपण पूर्णतः दीर्घ मंद पाहिलं, मग या दृष्टिदोषाचे लक्षणं पाहिले, परीक्षेमध्ये काय विचारलं जातं, कसं विचारलं जातं ते पाहिलं. त्यानंतर दृष्टिदोष असणाऱ्या मुलांसाठी शिक्षकांनी करावयाच्या उपाययोजना पाहिल्या, त्यानंतर महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या आणि जी काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ती परीक्षेमध्ये विचारली होती ती सुद्धा पाहिली. पहा, फक्त एकच घटक पाहिलोय, त्याच्यामधला एकच प्रकार पाहिलोय. आपला हा व्हिडिओ 23 ते 24 मिनिटाच्या आसपास झालेला आहे, समजते ना? मग मी ह्याच गोष्टीसाठी माझा हट्टास होता की हे चॅप्टर एका व्हिडिओमध्ये समजणं अवघड आहे. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण कर्णबधीर मुले याच्याबद्दल अशी सविस्तर माहिती पाहू. आता ह्या व्हिडिओला रिस्पॉन्स कसा येतो त्याच्यावर आहे. मी तुम्हाला एक प्रश्न सांगितला होता, त्या प्रश्नाचं उत्तर जर कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर आपण याच्यामधला दुसरा घटक पाहणार आहोत. आता ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला, नोट्स कशा वाटल्या, माझे समजून सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. आणि हां, सध्या आपण PDF notes launch केलेले आहेत, ते ज्यांना घ्यायचे असतील ते त्यांनी घेऊ शकता. याचं स्क्रीनशॉट आहे, ते पाहून तुम्ही पुढली प्रोसेस करा. ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये आपण कर्णबधीर मुलांबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती पाहू.